अध्यक्षांनी ठाकरेंच्या विरोधात निकाल दिला आणि त्यानंतर ठाकरेंनी स्फोटक अशी महापत्रकार परिषद घेतली. त्यामुळं ठाकरे गटाविषयी महाराष्ट्रामध्ये पुन्हा एकदा मोठी सहानुभूतीची लाट निर्माण झाली आहे. त्यामुळं आगामी लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीत ठाकरेंना रोखणं अवघड असल्याचं मत ज्येष्ठ पत्रकार nikhil waggle यांनी स्पष्ट केलं आहे.
डोकं आणि विवेकबुद्धी जर शाबूत असेल तर निकाल उद्धव ठाकरेंच्या बाजूने लागेल, जर त्यांची बुद्धी शाबूत असेल तर, कारण त्यांच्या समोरच झालेलं आहे, 5-6 महिने आर्ग्युमेंट झालेलं आहे, इथे सगळं फिरवण्यात आलं आणि चुकीच्या पुराव्यांवर फिरवण्यात आलं. आजच्या टाउन हॉलमधला सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा हा होता की गेले 4 दिवस शिंदे गट भाजपवाले आपल्या नोकरीत असलेल्या पत्रकारांना, म्हणजे आपण वश केलेल्या पत्रकारांतर्फे एक एक घुसवत होते मुद्दा की कुठे आहेत कागदपत्र, दिलीच नाही त्यांनी, यांनीच काम चुकीचं केलं. आणि मग हा निकाल आल्यानंतर उद्धव ठाकरेंच्या मातोश्रीमध्ये शिवसेना नेत्यांची भांडणं झाली वगैरे बातम्या आल्या होत्या. अगदी टाइम्सने सुद्धा ही बातमी दिली होती, जी बातमी खोटी निघाली, कारण ती बैठक होती आणि बैठकीमध्ये चर्चा याच होतातच, पण पत्रकार चर्चेला वादविवाद भांडण अशासाठी म्हणू लागले की आजतक सारख्या चॅनलना किंवा आजतकच्या समूहातल्या चॅनलना असाच चमचमीतपणा लागतो आणि टाइम्सवाले पण अशा टीव्हीवर ऐकून बातम्या ऐकवतात. मुद्दा हा आहे की अनिल परब आणि अनिल देसाई यांच्यावर खापर फोडण्याचा प्रयत्न झाला असं सांगितलं गेलं. आज अनिल परबांनी त्याला उत्तर दिलं, कारण अनिल परब वकील आहेत, ते सिन्सिअरली काम करत होते. अनिल देसाई सभ्यही आहेत आणि इंग्रजी त्यांचं चांगलं आहे, त्यामुळे दिल्लीत त्यांचे कॉन्टॅक्ट चांगले आहेत. कपिल सिब्बल वगैरेंशी बोलण्याचं काम ते करत होते. या दोघांवर खापर फोडण्याचा प्रयत्न झाला. कोणी केला मला माहीत नाही, कोणी बातम्या पेरल्या हे शोधून काढा तुम्ही. भाजपवाले आणि शिंदे गटाशिवाय कोणीच पेरू शकत नाही. आणि हे सगळं झाकण्यासाठी राहुल नार्वेकरांना जजमेंट दिल्यानंतर पण पत्रकार परिषदा घ्यायच्या होत्या, पत्रकारांशी बोलायचं होतं आणि आज हा टाउन हॉल झाल्यावरही साफसफाई करायची होती, कारण मनातच चोर आहे ना. हे सगळे मुद्दे या लोकांनी मांडले आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट सांगितली असीम सरोदेनी आणि त्या ॲडव्होकेट शर्मानी की सुप्रीम कोर्टाचा अपमान आहे, कंटेम्प्ट ऑफ सुप्रीम कोर्ट यांच्यावर दाखल करायला पाहिजे राहुल नार्वेकरांवर, कारण सुप्रीम कोर्टाने ज्या गाईडलाईन्स दिल्या होत्या त्याचा चुकीचा अर्थ लावून त्यांनी हा निर्णय दिलेला आहे.
आज शिवसैनिकांना पण समजलं असेल की आपली कायदेशीर बाजू भक्कम आहे, तरीसुद्धा लबाडीनी या लबाड अध्यक्षांनी हा निर्णय दिलेला आहे. तेव्हा खरी गोष्ट म्हणजे शिवसैनिकच नव्हे, अख्ख्या महाराष्ट्राचा कायद्याच्या प्रक्रियेवर विश्वास राहणार नाही. हे उद्धव ठाकरेंचं भांडण नाही म्हणून नेहमी सांगतो तुम्हाला, हे लोकशाहीचं भांडण आहे. हे कायद्याची प्रतिष्ठा टिकणार की नाही हे ठरवणारं भांडण आहे. हे लबाडी करून राजकारण करणाऱ्यांना यश मिळणार की नाही हे स्पष्ट करणारं भांडण आहे. म्हणूनच या टाउन हॉलमध्ये अनेक मुद्दे स्पष्ट झाले. या मुद्द्यांची चर्चा पत्रकारही करत होते, माझ्या कार्यक्रमातही मी केली आहे. पण 2-3 दिवसापूर्वी काही शिवसेना नेत्यांशी बोलताना मला असं सुषमा अंधारे यांच्याशी बोलताना मी त्यांना सांगितलं होतं किंवा अरविंद सावंत यांना सांगितलं होतं की शिवसेनेकडून या निकालाविरोधात मोठं आंदोलन व्हायला पाहिजे, ते होत नाही आणि त्यामुळे तुमचे शिवसैनिक सुद्धा अस्वस्थ आहेत, जे खरं होतं. आज उद्धव ठाकरेंनी ही मेगा प्रेस कॉन्फरन्स प्लॅन करून या सगळ्या शिवसैनिकांना, त्यांच्या समर्थकांना दिलासा दिलेला आहे.
मित्रांनो, या सर्व प्रकाराबद्दल तुम्हाला काय वाटतं ते कमेंट करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.